सर आज तुम्ही आढावा घेतला दुर्घटने आहे कशा प्रकारे अटक येईल उचल जाईल अतिशय आणि दुखद अशी ही घटना आहे घटना झाल्या जो जातात स्थानिक पोलीस महापालिकेचे फायर ब्रिगेड सर्व इकडे दाखल झाले आणि त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं आपण बघता की फार मोठ्या वेळचा हा कोलॅप्स आहे आणि त्यामुळे स्पेशल इक्विपमेंट आता बोलवलेला आहे पाच सहा हेवी ड्युटी टनेजच्या क्रेन्स पण काम करत आहेत आत्तापर्यंत जवळजवळ एकसष्ट बासष्ट लोकांना रेस्क्यू केलेला आहे दुर्दैवी मृत्यू पण याच्यामध्ये झालेले आहेत यामध्ये स्थानिक पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे तीनशे त्रेपन्न टू टू सेक्शन थ्री झिरो फोर सेक्शन थ्री थर्टी एट आणि इतर सर्व सेक्शन जे लागू होतात ते या गुन्ह्यामध्ये अप्लाय केलेले आहेत आणि संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असं मी आपल्या माध्यमातून सर्वांना आश्वस्त करू इच्छितो सर आता आतमध्ये किती कोणी अडकलं असेल असे काही तुमच्याकडे माहिती आलेले आहे आतमध्ये गाड्या थोड्याशा दबलेल्या दिसत आहेत आणि त्यामुळे दुर्दैवानी लोक अडकलेले असावेत एन डी आर एफ मुंबई फायर ब्रिगेड मुंबई पोलीस इतर सर्व अनेक खासगी लोक देखील मदत करत आहेत आणि ते उचलण्याचा कापण्याचा इथे पेट्रोल पंप असल्यामुळे काही लिमिटेशन्स आहेत कुठल्या प्रकारचं इक्विपमेंट वापरता येत येऊ शकतं याचं पण लिमिटेशन आहे पण या सर्व परिस्थितीची सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या अतिशय तनमननी आपलं प्रयत्न सुरू आहे आणि आपल्याला थोड्या वेळात आपल्याला याच्यात काही ना काही रिझल्ट दिसेल